Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या तीन जिल्ह्यांच्या ज्या ZPच्या परीक्षा होत्या त्या पुढे ढकलल्या होत्या, तुम्हाला माहीत होतं. त्या कधी होणार आहे याची डेट फिक्स आलेली नव्हती, पण आता त्याचं जे वेळापत्रक आहे ते आलेलं आहे. तीनही जिल्ह्यांचं वेळापत्रक आलेलं आहे, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात पहिले बघणार आहोत रत्नागिरी जिल्ह्याचं वेळापत्रक. आपण इथे बघू शकता समोर माझ्या हे रत्नागिरी जिल्ह्याचं वेळापत्रक आहे. तर 16 तारखेपासून तुमची एक्झाम सुरू होणार आहे, तर ती 21 तारखेपर्यंत चालणार आहे. आरोग्यसेवक महिला आणि कंत्राटी Gramsevak या दोन पदांची ही एक्झाम होणार आहे. तर आरोग्यसेवकची जी एक्झाम आहे ती 16 तारखेला होणार आहे दोन सत्रांमध्ये, आणि जी कंत्राटी ग्रामसेवकची एक्झाम आहे ती 16 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत चालणार आहे. हे संपूर्ण डिटेल वेळापत्रक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर आता पुढच्या जिल्ह्याचं बघूया. तर आता पुढचा जिल्हा आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्याचं हे वेळापत्रक आहे ZPचं. आपण इथे बघू शकता आरोग्य सेविका आणि Gramsevak या दोन पदांची एक्झाम होणार आहे. 16 तारखेपासून एक्झाम सुरू होणार आहे तर 21 तारखेपर्यंत असणार आहे. आरोग्य सेविकेची जी परीक्षा आहे ती 16 तारखेला दोन सत्रांमध्ये होणार आहे आणि जी ग्रामसेवकची परीक्षा आहे ती 16 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत चालणार आहे. हे संपूर्ण डिटेल वेळापत्रक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही ते बघून घ्यायचं आहे. तर आता पुढच्या जिल्ह्याचं बघणार आहोत. पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याने अशी काही PDF काढलेली नाही किंवा सूचनापत्रक वगैरे दिलेलं नाही. तर आपण डायरेक्ट त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे. तुम्हाला ही ऑफिशियल वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन क्लिक करायचं आहे. तिथे आल्यानंतर आपल्याला इथे दिसतंय समोर जिल्हा परिषद सिंधुदुर्ग गट क सरळ सेवा भरती 2023. इथे वाचावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण इथे बघू शकता की हे समोर आपल्याला परीक्षेचं वेळापत्रक दिसतंय. जी आरोग्य सेविकेची जी परीक्षा आहे ती 16 तारखेला होणार आहे आणि जी ग्रामसेवकची परीक्षा आहे ती 16 ते 21 तारखेला होणार आहे. अशा प्रकारे हे वेळापत्रक यांनी दिलेलं आहे. यांनी काही कोणती PDF वगैरे दिलेली नाही. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेले आहे त्यांची इथे हॉल तिकीटची लिंक ॲक्टिवेट झालेली आहे, त्यांनी इथे क्लिक करून हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हे हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही ऑफिशियल लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून हे सर्व प्रोसेस करून घ्यायची. तर अशा प्रकारे ही ZP एक अपडेट होती. आणि जे रायगड रत्नागिरी जिल्ह्याचं हॉल तिकीट आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्या कॅन्डिडेट्सनी पण त्या लिंकवर क्लिक करून त्यांचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. असं सगळं मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. तर अशा प्रकारे हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.